ग्राहक उद्धट बोलू शकतात, उलट बोलू शकतात, रागवू शकतात, भडकू शकतात. ग्राहक कोणतीही सिच्युएशन निर्माण करू शकतात हॉटेलमध्ये. ती सिच्युएशन हँडल करण्यासाठी ते आपले स्टाफ कॅपेबल आहेत का, हे खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तर आता आहे हॉटेलमध्ये जेवणाची वगैरे तयारी करायची आहे. आपलं प्रत्येक व्हिडिओ तुम्ही जेवण तयारी करण्यापासूनचे जेवण गेलेले ताटं वगैरे, सर्व्हिस वगैरे ह्या सर्व बाबतीतले व्हिडिओ बघत असताय. तर आता आपल्याला एक कमेंट आली होती, ह्या आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांना हॉटेल काढायची इच्छा आहे आणि ह्या संदर्भात आजचा थोडासा व्हिडिओ म्हटलं बनवूया, कारण आपल्याला एक 3 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे हॉटेल बिझनेसचा आणि 10-15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे हॉटेलमध्ये काम केल्याचा. तर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये कसं आहे, बिझनेस ओपन करणं आणि हा प्रॉफिटेबल बिझनेस नक्कीच आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला जे ग्राहक आहेत, कस्टमर आहेत ते आले तर हा बिझनेस प्रॉफिटेबल नक्कीच आहे. आता बिझनेस खोलायचं म्हटल्यानंतर त्याला काही प्रामुख्याने महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की सर्वांनाच माहिती असाव्यात कदाचित. लोकेशन ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरा मुद्दा आहे आपला सर्व्हिसचा. सर्व्हिस तुमचं चांगलं जेवण खराब करू शकते. म्हणजे मी असं म्हणायचं आहे तुम्हाला, एकदा असं समजून घ्या, जेवण क्वालिटी तुमची छान आहे पण सर्व्हिस एकदम घाणेरडी असेल ना, तुमचं जेवण कितीही छान असू दे, ते जेवण तुमचं तुमची हॉटेल इंडस्ट्रीमध्ये तुमचा हॉटेल बिझनेस वाचू शकत नाही. पण एक वेळेला जेवणामध्ये थोडंसं कॉम्प्रोमाइज झालं, जेवण क्वालिटीमध्ये अपडाऊन झालं आणि जर सर्व्हिस, ग्राहकांशी साधलेला संवाद आणि ग्राहकांशी समजून घेण्याची आपली कॅपॅसिटी, एकंदरीत पूर्ण ह्या सगळ्या गोष्टींना सर्व्हिस असं समजा. जर ही सर्व्हिस तुमची एक नंबर असेल तर ग्राहक थोडंसं ॲडजस्ट करतात, हे जेवणामध्ये थोडंसं कमी जास्त झालेलं ते खपवून घेतात. पण ह्या उलट असं असतं की सर्व्हिसच तुमची चांगली नसेल, ग्राहकांच्याकडं लक्ष नसेल, ग्राहकांनी त्यांच्याबरोबर बोलण्याचा जो लहेजा असतो, तरीका असतो तो चांगला नसेल, ग्राहकांना तुम्ही अटेंड करत नसाल आणि तुम्ही कितीही चांगल्या प्रकारचं जेवण द्या, तुमचा बिझनेस वाचू शकत नाही. कारण आम्ही स्वतः पण कधी कधी हॉटेलमध्ये गेल्यानंतर जर आम्हाला असं चांगलं जेवण आहे पण जे तिथले ऑर्डर टेकर कॅप्टन जे असतात त्यांचं जर बोलणं चांगलं नसेल किंवा ते आपल्याला समजून घेत नसतील, आपल्याकडे लक्ष नसेल, तर आपण ते हॉटेलला जाणं अवॉइड करतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाचा दुसरा जो पॉईंट मी सांगतोय तुम्हाला तो सर्व्हिस आहे. पहिलं लोकेशन आणि दुसरं सर्व्हिस. आता तिसरा पॉईंट मी सांगेन तुम्हाला जो आत्ता बोललो मी, क्वालिटी. क्वालिटी पाहिजेच कोणत्याही जेवणाला, कारण बिना क्वालिटीचा ग्राहक तर येणार नाही. सर्व्हिस सर्व्हिस म्हणून तुम्ही किती दिवस त्यांना म्हणजे सर्व्हिसच्या आधारे करू शकता. तुम्हाला 19-20 जिथं होतो, कसं असतं, एखादी डिश एक आचारी मारतोय रोज एक सेम अशी होऊ शकत नाही. तर आमचा तांबडा पांढरा रस्सा कधीतरी खूप छान होऊ शकतो, कधीतरी चुकून बाय मिस्टेक मसाला भाजायला वेळ लागला असेल किंवा कमी भाजला असेल तर थोडासा 19-20चा फरक पडतो जेवणामध्ये. पण हा 19-20चा फरकच मी सांगतो तुम्हाला, ते तुमची सर्व्हिस सांभाळून घेऊ शकते. जेवण एकदमच खराब देत आहे आणि सर्व्हिस खूप छान हे पण नाही चालणार, आणि जेवण खूप छान देत आहे आणि सर्व्हिस एकदम खराब देत आहे हे पण नाही चालणार. त्यामुळे तिसरा मुद्दा आहे तुमच्या जेवणाची क्वालिटी. त्यानंतर चौथा मुद्दा अर्थातच हॉटेलचा ॲम्बियन्स असतो. तुम्ही थीम बेस रेस्टॉरंट बनवलं तर खूप छान आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट खूप जास्त आहे. जर तुम्ही थीम बेस करत असाल, म्हणजे जे ॲम्बियन्सवरती जास्त लक्ष देणार असाल, फोकस करणार असाल तर समजून चला तुम्हाला हे खूप खर्चिक आहे. लोक म्हणतात की कमी पैशामध्ये सुद्धा ॲम्बियन्स खूप छान करता येतो, पण कमी पैसे म्हणजे 1-1.5 लाख रुपये हे आहे ते एवढं समजून जा. आणि खूपच छान करायचं तर 5 ते 6 लाख रुपये, 10 लाखापर्यंत पण होऊ शकतं. त्यामुळे हॉटेलचा ॲम्बियन्स याच्यावरती पण थोडंफार लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता ॲम्बियन्सवरती आता माझा तुम्ही व्हिडिओ बघताय, ॲम्बियन्सवरती मी जास्त लक्ष दिलेलं नाही आहे, कारण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये आता जे नवीन बघताय तुम्ही त्यांच्यासाठी सांगतोय मी, हॉटेल ही लोकेशन इतकी खराब आहे की इथे व्यवसाय हा जसा पाहिजे मला तसा रन होत नाही आहे. त्यामुळे आता मी काय सांगितलं, मी थोड्या दिवसामध्ये इथून शिफ्ट करायचं आहे आपल्याला. लोकेशनचं पण चालू आहे, सगळं प्लॅनिंग चालू आहे. ते आता जे फिक्स होईल ते तुम्हाला मी एकदम फायनल झाल्यानंतरच तुम्हाला त्या संदर्भात व्हिडिओ बनवणार आहे मी. तोपर्यंत हे झाकलेली मूठ असेल ती आपण कधी उघडणार हे मला पण माहिती नाही नक्की. तर आता ह्याच्यासाठी मी जास्त इकडे खर्च करत नाही आहे. जर मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं तुम्हाला, एखाद्या वेळेला अशी सिच्युएशन आली की आपल्याला हा सीझन किंवा हे वर्ष आपल्याला इथेच काढायचं असेल तर मात्र थोडाफार खर्च करणार आहे आणि त्या संदर्भात आपण व्हिडिओ करणार आहोत. आणि किती खर्च येऊ शकतो आणि आपण काय करू शकतो ह्या संदर्भात तुम्हाला मी आयडिया देऊ शकतो. बाकी हॉटेल ॲम्बियन्सबद्दल जर बोलायचं असेल तुम्हाला बाहेरचं आउटडोअर किंवा इनडोअर ह्या संदर्भात जर एखादा व्हिडिओ बनवायचं तुमची म्हणजे अशी इच्छा असेल तर नक्की बनवू शकतो, कारण मी अशा बऱ्याच हॉटेलमध्ये काम केलं आहे ज्यातला ॲम्बियन्स खूप छान असतो आहे, आकर्षित आहे आणि नक्कीच मी त्या संदर्भात थोडीफार आयडिया तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे नवीन हा हॉटेल व्यवसाय सुरू करणार आहे त्यांच्यासाठी. व्यवसाय तुम्हाला लाँग टर्मसाठी करायचा असेल तर थोडंफार तुम्हाला नॉलेज असणं खूप गरजेचं आहे ह्या इंडस्ट्रीमधलं. तुम्हाला काहीच नॉलेज नसेल तर मी माझं सजेशन पर्सनली मी सांगतो तुम्हाला, एक 4 ते 5 महिने तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये एक कामगार म्हणून काम करा, सगळीकडेच काम करा तुम्ही, तिथं हे काम माझं ते काम असं करू नका. झाडू मारल्यापासून टेबल पुशेपर्यंत सगळं काही करून बघा. एक कामगार म्हणून पहिलं हॉटेलमध्ये काढा एक 4-5 महिने आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ठरवा की हॉटेल व्यवसाय करायचा आहे का नाही करायचा आहे तो. कारण त्यावेळेला तुम्हाला बऱ्यापैकी समजून आलेलं असेल म्हणजे हॉटेलमध्ये मटेरियल काय लागतं, त्याची कॉस्टिंग कशी काढली जाते, नियंत्रण आपलं पाहिजे, आपल्या बिझनेसवरती आपलं नियंत्रण पाहिजे. आता आम्हाला ह्या आम्ही जेवण स्वतः करतो त्याच्यामुळं थोडंफार आहे, पण जर झिरो नॉलेज असेल व्यवसायाचं, म्हणजे ह्या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये बोलतो आहे, तर तुमची फसगत खूप होऊ शकते, तुम्ही खूप लॉसमध्ये जाऊ शकताय. त्याच्यामुळे एक्सपिरियन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. तर व्यवसाय करायचाच असेल तर एक थोडे दिवस, मी म्हणतो 5 महिने राहू दे, एक महिनाभर 2 महिने तरी तुम्ही ॲटलिस्ट एखाद्या धाब्यामध्ये, म्हणजे जशा पद्धतीचं तुम्हाला हॉटेल चालू करायचं आहे त्या प्रकारच्या हॉटेलमध्ये काम करून बघा. शेवटचा मुद्दा माझा पर्सनली तुम्हाला सांगायचा आहे की स्टाफ जो हॉटेलमध्ये ठेवणार आहात त्यांची बऱ्यापैकी इंटरव्ह्यू घ्या, छान इंटरव्ह्यू घ्या, उलटे सुलटे प्रश्न विचारून घ्या, त्यांची ऐकून घेण्याची क्षमता किती आहे, ग्राहकांशी डील करण्याची क्षमता त्यांची किती आहे. ग्राहक उद्धट बोलू शकतात, उलट बोलू शकतात, रागवू शकतात, भडकू शकतात. ग्राहक कोणतीही सिच्युएशन निर्माण करू शकतात हॉटेलमध्ये, ती सिच्युएशन हँडल करण्यासाठी ते आपले स्टाफ कॅपेबल आहेत का हे खूप महत्त्वाचं आहे. की रागीट स्वभावाचे आहेत, त्यांना लगेच राग येतो, असा जर एखादा स्टाफ असेल तुमच्याकडे, त्यांना तुमच्या बिझनेसला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शांत असा एखादा स्टाफ असावा जो म्हणजे त्याला एक आयडिया असावीत की इंडस्ट्री अशी आहे की इथे आपण उलट उत्तर नाही दिलं पाहिजे. ग्राहक म्हणजे म्हणतात ना, गेस्ट is always right आपल्या इंडस्ट्रीमध्ये, ते चुकीचं असलं तरी ते बरोबर आहेत म्हणून त्यांच्याबरोबर डील करणारा स्टाफ हायर करा. आणि ह्या इंडस्ट्रीमध्ये तुमचा बाहेरचा जो सर्व्हिसचा जो स्टाफ आहे, वेटर, कॅप्टन, मॅनेजर कोणी पण ठेवा, त्या लोकांच्यावर डिपेंड आहे तुमचा बिझनेस. त्याच्यामुळे स्टाफ ठेवताना थोडंसं त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट दाखवा, इंटरव्ह्यू घ्या, छान माणसे, चांगली माणसं निवडा, भले 2-3 हजार रुपये पगार जास्त जाऊ दे, पण माणसं चांगली निवडा. हॉटेल इंडस्ट्री चालू करावी किंवा ह्या इंडस्ट्रीमध्ये बिझनेस चालू करावा की नको या संदर्भात जर व्हिडिओ बनवायचा असेल तर खूप मोठा बनू शकतो, पण काही महत्त्वाचे पॉईंट्स मी या व्हिडिओमध्ये सांगितले होते तुम्हाला. याच्या अगोदर पण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेत, जे महत्त्वाचे वाटले मला तुम्हाला सांगितले. या व्यतिरिक्त तुम्हाला काही सुचवायचं असतील तर कमेंट बॉक्समध्ये सगळे पॉईंट्स तुम्ही मांडा, जेणेकरून आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना ते कमेंट वाचून ॲटलिस्ट अजून आयडिया येतील ॲम्बियन्स वगैरे ह्या संदर्भात. आणि हा व्हिडिओ असा कोणतरी मेंबर बघत असतील जे ह्या इंडस्ट्रीशी रिलेट करत असतील आणि त्यांना ही हॉटेल इंडस्ट्री कशी चालवायची, कशी रन करायची या संदर्भात त्यांचे काही प्लॅन्स असतील आणि असे कॉन्टॅक्ट तुम्ही डिटेल त्यांना देऊ शकता, जेणेकरून एखादा जर बिझनेस हा करू इच्छित असेल तर त्याचं चांगलं होऊ दे, बिझनेस चांगला रन करू दे. त्याच्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचे नंबर वगैरे शेअर करा आणि अजून काही आयडिया असेल तर खाली तुम्ही आपली मतं मांडू शकताय. बाकी हा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. बाय.